नमस्कार मंडळी, नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्रातील divyang anudan योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची आहे, कारण मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून divyang anudan योजनेचे अडीच हजार रुपये लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये जमा केलेले आहेत, परंतु काही लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये फक्त पंधराशे रुपये जमा झालेले आहेत आणि ज्या लोकांना फक्त पंधराशे रुपये जमा झालेले आहेत त्या सर्व लाभार्थ्यांनी, दिव्यांग बांधवांनी त्यांचे आधार कार्ड वगैरे इतर जे कागदपत्र आहेत, U D I D card वगैरे संबंधित तहसील कार्यालयामध्ये जमा करावे असं राज्य सरकारच्या माध्यमातून दिव्यांग बांधवांना आवाहन करण्यात आलं होतं. आणि हे कागदपत्र दिव्यांग बांधवांनी तहसील कार्यालयामध्ये जमा केल्यानंतर दिव्यांग बांधवांच्या माध्यमातून जास्तीत जास्त प्रश्न एकच आहे, सर आम्ही कागदपत्र जमा केलेले आहेत, आमच्या खात्यामध्ये पैसे कधी जमा होणार? आणि या संदर्भात अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट या ठिकाणी आलेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून हे पैसे वाटपाची तारीख या ठिकाणी डिक्लेअर झालेली आहे आणि या संदर्भात अधिकृत माहिती या ठिकाणी आलेली आहे, ती आपण आता या ठिकाणी जाणून घेऊया. या ठिकाणी राज्य सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलेलं आहे की आपणास सूचित करण्यात येते की डीबीटी प्रणालीवर दिनांक सोळा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेचार वाजल्यापासून ते सतरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस दुपारी दोन वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरित करण्याकरिता कारवाई करण्यात येणार असून सदर कालावधीमध्ये पोर्टल हे सक्रिय राहणार नाही. म्हणजेच मित्रांनो, या अपडेटवरून आपल्याला या ठिकाणी क्लिअर होतंय की उद्या म्हणजे सतरा तारखेला लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये राहिलेले हजार रुपये येणार आहेत. आपण सुद्धा या अगोदर दोन तीन दिवसापूर्वी एक व्हिडिओ टाकली होती की दिवाळीच्या पूर्वी लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत आणि या संदर्भात महत्त्वाची अपडेट राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आलेली आहे. मित्रांनो, राज्य सरकारच्या माध्यमातून हा जो निर्णय घेतलेला आहे या निर्णयाचा आपण स्वागत करतोय, म्हणून प्रत्येकाने आपल्याला या ठिकाणी नक्की सरकारचा आभार व्यक्त करायला काहीच हरकत नाही, कारण दिवाळीपूर्वी राज्य सरकारने हे पैसे वाटपा संदर्भात या ठिकाणी सूचना किंवा घोषणा केलेली आहे. अशा पद्धतीने एक आनंदाची आणि महत्त्वाची बातमी तुम्हाला द्यायची होती म्हणून ही व्हिडिओ या ठिकाणी टाकलेली आहे, बनवलेली आहे. सदर व्हिडिओ सदर माहिती महाराष्ट्रातील सर्व ज्यांचे पंधराशे रुपये फक्त जमा झाले आहेत, हजार रुपये बाकी आहेत, त्यांच्यापर्यंत ही व्हिडिओ माहिती पोहोचवण्यासाठी सहकार्य करा. भेटूया पुढील व्हिडिओसह, तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.